बघा, असे काय झाले की महिला ऑटोला लटकत गेली अनेक मीटर. सध्या चेन स्नॅचिंगची अनेक प्रकरणे घडत आहेत. चेन साखळी चोर महिलेला एकटी पाहून किंवा तिच्या असावधानतेचा फायदा उचलत त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन, मंगळसूत्र चोरून नेतानाचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. हे चोरटे इतके निर्दयी असतात की काही महिलांनी त्यांना विरोध केला असता ते कुठलीही दयामाया न करता त्यांना आपल्या दुचाकीसोबत अनेक मीटरपर्यंत घासत नेल्याच्या घटना देखील घडल्या आहेत. तर काही महिलांनी चोरट्यांचा प्रतिकार करत त्यांना पकडून देखील दिले आहे. दरोडेखोरांचा ते पाळत असलेल्या ऑटोतून पाठलाग करणाऱ्या एका धाडसी महिलेचा व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. महत्त्वाचे असे की या व्हिडिओतील महिला इतकी धाडसी आहे की ती अनेक मीटरपर्यंत ऑटोला लटकत जात असल्याचे तुम्ही व्हिडिओत पाहू शकता. महिलेच्या धाडसाने दोन दरोडेखोरांचा चोरीचा डाव फसला आहे. सोशल मीडियावर महिलेचे भरभरून कौतुक होत आहे. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक महिला ऑटो रिक्षाला लटकलेली दिसत आहे. दोन दरोडेखोर चोरी करून पळताना महिलेने त्यांना अडवलं आहे. या महिलेने स्वतःचा जीव धोक्यात घालून दरोडेखोरांना चांगलाच चपराक दिला आहे. फिल्लौर लुधियाना महामार्गावर ही घटना घडली आहे. भरधाव वेगात ऑटो रिक्षामधून चोर चोरी करत पळ काढत आहेत. दरम्यान महिलेच्या लक्षात येताच महिलेने त्यांना थांबवले. मात्र दरोडेखोरांनी ऑटो रिक्षेने धूम ठोकली आहे. महिला देखील शांत राहिली नाही. या महिलेने ऑटो रिक्षाचा पाठलाग केला आहे. परिणामी महिला ऑटो रिक्षाला लटकली तरी देखील हे दरोडेखोर थांबत नव्हते. ही महिला जीव धोक्यात घालून मोठमोठ्याने ओरडत होती. त्यानंतर आजूबाजूच्या लोकांना सावध करत होती. सोशल मीडियावर या व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. अनेकांनी महिलेच्या धाडसाचे कौतुक केले आहे. एका युजरने म्हटलं आहे की देवी शक्तीचा तुमच्यावर आशीर्वाद आहे. तर आणखी एकाने वाहा काय धाडस, महिलेने दरोड्याच्या प्रयत्नाला हाणून पाडण्यासाठी अद्भुत धाडस दाखवले.